जय शिवराय मित्रांनो, मी आनंद आणि तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, तुमचं देखील सोयाबीन व कापूस अनुदानच्या लिस्टमध्ये नाव आलं असेल तर ठिकाणी तुमची ई के वाय सी होणे अतिशय बंधनकारक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमची ई के वाय सी घरबसल्या कशा पद्धतीने करायची आहे या ठिकाणी आपण ए टू झेड प्रोसेस पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचा आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. यानंतर वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन मेनूबार दिसत आहे, एक म्हणजे लॉग इन आणि दुसरं म्हणजे स्टेटस. तर तुम्हाला जे लाल अक्षरामध्ये स्टेटस हे बटन दिसत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसं या मेनूवरती तुम्ही क्लिक करून घेताल त्यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला त्या खाली तुमचा जो काही कॅप्चा आहे तो टाईप करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी मी माझी सर्व माहिती टाईप करून घेणार आहे. तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने तुमची माहिती ही टाईप करून घ्यायची आहे. या ठिकाणी कोणतीही चुकी करायची नाही. तर त्या ठिकाणी आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता, मी सर्वात प्रथम माझा आधार कार्ड नंबर टाकला आहे. त्याच खाली माझा जो काही कॅप्चा आला आहे तो कॅप्चा या ठिकाणी मी टाईप करून घेतला आहे. कॅप्चा टाईप केल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला दोन मेनू बार दिसणार आहे, एक म्हणजे ओ टी पी आणि दुसरं म्हणजे बायोमेट्रिक. तुम्हाला तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे ते ओ टी पीद्वारे करायचं आहे का बायोमेट्रिकद्वारे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमची ई के वाय सी बायोमेट्रिकद्वारे करायची असेल तर तुमच्याजवळ बायोमेट्रिकचं मशीन असणे बंधनकारक आहे, ते आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो, तुमच्याजवळसुद्धा अशा काही पद्धतीने मशीन असेल तर तुम्ही तुमचा अंगठा देऊन तुमचं ई के वाय सी घरबसल्या करू शकता. किंवा मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि सोपी पद्धत म्हणजे तुमच्या मोबाईलवरती आधार कार्डचा जो काही ओ टी पी येईल तो ओ टी पी टाकून तुम्ही या ठिकाणी तुमची ई के वाय सी करू शकता. मी सुद्धा अशा काही पद्धतीने करणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला खाली गेट आधार ओ टी पी हे बटन दिसतंय, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसंही तुम्ही या बटनावरती क्लिक करून घेता त्यानंतर मित्रांनो तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे ते मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील S M S हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे, त्यावरती जो काही ओ टी पी आला आहे तो ओ टी पी तुम्हाला पाहायचा आहे, त्यानंतर या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. तर आता ओके करायचं आहे, मेसेजला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर पाहू शकता या ठिकाणी माझ्या मोबाईलवरती जो काही ओ टी पी आला आहे तो ओ टी पी या ठिकाणी मी टाईप करून घेतला आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपल्याला साडेनऊ मिनिटाचा टाईम देण्यात आला आहे, यामध्ये तुम्हाला तुमचा ओ टी पी टाईप करून घ्यायचा आहे. तर अशा काही पद्धतीने आता मी माझा काही ओ टी पी आला आहे तो ओ टी पी मी या ठिकाणी टाईप करून घेतला आहे. त्याच खाली आता तुम्हाला एक ऑप्शन दिसतंय गेट डाटा, म्हणजेच आता जसं तुम्ही गेट डाटा या बटनावरती क्लिक करून घेताल त्याच्यानंतर तुमचे जे काही ई के वाय सी ती कंप्लीट होणार आहे, ती पण घर बसल्या. तर पाहू शकता गेट डाटावरती मी क्लिक केलं आहे, त्यानंतर पाहू शकता अशा काही पद्धतीने आपली ई के वाय सी कंप्लीट झाली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता या शेतकऱ्याची ई पीक पाहण्याची सर्व माहिती आपल्यासमोर ओपन झाली आहे आणि त्याच खाली म्हणजे आपले ई के वाय सीचं स्टेटससुद्धा पाहू शकता. म्हणजेच आता या ठिकाणी आपले ई के वाय सी कंप्लीट झाले आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता सेल्फ म्हणजे आपण स्वतः ई के वाय सी कंप्लीट केली आहे आणि खाली आला तर ओ टी पीद्वारे आपली ई के वाय सी कंप्लीट झाली आहे.
तर शेतकरी बांधवांना असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम भेटत असेल. भेटूयात पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार.